रविवारचा दिवस होता. मी आणि रोहित एका ठिकाणी कामावर गेलो होतो
त्याकडे बघ रोहित, इथं भारी सीन आला इथं. चला
आणि तिथून केळवली धबधबा जवळ होता.
धबधबा नुसतं नाव ऐकलं तरी डोळ्यासमोर येतो तो उंचावरून कोसळणारा पांढरा शुभ्र पाण्याचा प्रवाह, जो आपल्यासोबत हिरवी झाडी आणि निसर्गाची शांतता घेऊन येतो. धबधबा म्हणजे फक्त पाणी कोसळणं नव्हं, तर तो निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे, जो आपल्या मनाला आणि आत्म्याला स्पर्श करतो.
रोहित, इकडून का तिकडून? ए रात किड सुरू झालं वरडायला. इकडेच ना
हो हो,
वरण बी दिसती वाट.
येस.
हो इकडून पण आहे.
काम लवकर आवरलं आणि जायचं का जायचं का म्हणून जायचं का हा विषय असतो का इतक्या जवळ येऊन 6 किलोमीटरवर केळवली धबधबा नित्रळपासून निघालो. चालावं लागतं असं राहुलकडून ऐकायला मिळालं. चालण्याबद्दल कोणाचीच काय कुरबुर नसते आमची कधी. व्ह्यू जर डोळ्याचं पारणं फेडणारे असतील तर चालायला हरकतच नाही, त्याचं काहीच वाटत नाही.
बरं का रोहित, फिरत जा फिरत जा, जरा वेळ काढत जा फिरायला.
फिरायचं की नाही फिरायचं काम आपण दिवसभर न खाता प्याता काम केलं.
हा मग ताण भूक विसरून काम केलं आपण.
मग फिरण्यासाठी तर आलो.
आणि आज काय रिवॉर्ड काय मिळालं? रिवॉर्ड किती जबरदस्त मिळालं.
फिरण्यासाठी तर आलो ना आपण.
हा ना, म्हणजे सार्थकी लागलं का नाही?
उद्देश काम मग फिरणं.
हा ना. आणि आता पुन्हा पाय भिजवणे.
हा,
आई गौ, गडोळाचं पाणी निघतंय बुटात नाही.
किती शांत आणि सुंदर असा परिसर आहे.
धबधब्याचं वरून पाणी पडताना बघणं सुख वेगळं, पण असल्या चिखलातनं पाण्यातनं चालणं दुःख लय वेगळं पण बरं का.
अरे हे सायकल आहे सुख दुःखाचे.
हा ते तर आहेच.
चांगल्या ठिकाणी जाणारे वाटा नेहमी अशाच असतात.
काय म्हणला?
चांगल्या ठिकाणी वाटा जाणारे नेहमी अशाच अडथळ्यानं भरून असले असतात.
आहे ना?
हा, चांगल्या वाटेत जर तुम्हाला अडथळे नाही भेटलं तर ती कसली चांगली वाट?
यस,
हा
हा ना,
हा, लय प्रवास एकदम मस्त झाला बरं का बाबा.
दिवस सार्थकी लागला
हा,
आमचा. आजचा दिवस इतका आनंददायी गेला आणि ध्यानात राहील असा दिवस.
हा, तुला आणायला पाहिजे तुला.
तुला सांगितलेलं बोलवून घे म्हणून, आणि हीच खरी योग्य वेळ होती.
हे मागं जे वाजतंय ना त्याला पोंगणा म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत. हे रानात का वाजवत असतील तर इथं बिबट्याची खूप दहशत आहे आणि हे लोक रानामध्ये गुरं शेळ्या चरायला घेऊन येतात. बराच वेळ झाला तिकडं वाजतंय, मी बघतोय. कुत्र्याचा एक आवाज बी झाला, मुठभेड झाल्यागत. कदाचित दोन कुत्र्यात झाली असावी किंवा दुसरं काय त्याला दिसलं असेल तर ते ओरडत होतं मगाशी.
केळवली गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर. गावाजवळील केळवली धबधबा हा निसर्गानं बनवलेला एक कमी प्रसिद्ध पण मनमोहक कलाकृती आहे. केळवली गावातील मुख्य रस्त्यापासून 45 मिनिटांची झाडांनी वेढलेली अशी सुंदर वाट आपल्याला केळवली धबधब्याकडे घेऊन जाते. शहराच्या गजबजाटापासून दूर आणि शांत एकाकी ठिकाण असलेले हे ठिकाण तरुण आणि उत्साही ट्रेकर्सला खूप खुणावतं.
दोन दीवाने जंगल में, दिन में नहीं दोपहर में, आबुदाना शाबुदाना ढूंढते है एक नया रास्ता. कसं वाटलं रोहित तुला यमक?
हा,
तर केळवली वॉटरफॉलकडे जाणारी ही वाट. रोहित, इकडून का तिकडून?
आवाज पाण्याचा ह्या साईडला येतोय,
इकडून जायचं.
ह्या साईडने येतोय आवाज.
चल,
जाऊन तिकडे
हे काय
दगड आहे.
मंदिर दिसतंय बरं का? मंदिराचा भाग. कशाचं मंदिर असेल रोहित हे?
असेल काही देवाचं, लोक काय काय ना काहीतरी श्रद्धा वगैरे असते.
पावसाळा निर्मिती व्हायला लागली असं वाटतंय.
नाही बरं, पाऊस पडणार.
पळ नाही पडतो, पडायचं म्हणलं त्याला काय झालं न पडायला.
तिथं बरं कशी बांधतात कोणी? रोड कुठं नाही
पलीकडून हाय की रोड, आम्ही तिथं जाऊन आलोय परत्यापासून.
जायचं का तिथं?
पलीकडून जायला जागा इथनी नाही,
जाता नाही
जाताना नाही ते उशीर लागेल, ठोसेघरकडे जायला लागतं. आणि ते जाते त्याचं ते जा बाबा जा. रोहित, आपण आलोय, आलोय आपण धबधब्याजवळ.
अरे
असं वाटलं
मला वाटलं लय लय लांब असेल.
हा ना. ते चालाय जास्त वेळ कशामुळे लागतंय? हे पावसामुळं, घसारतीमुळं नाही का?
आणि आपण डोंगरातलंच गडी आहे. हा
कुठलं गडी आहे?
डोंगरातलंच गडी आहे, रांगडी एकदम.
रांगडी ना, नुसतं गडी नाही, रांगडी.
हा ना, लोक म्हणतात अर्धा पाऊण तासाचा रस्ता, पण आपल्यासाठी 10-15 मिनिटाचा झाला ते.
हो ना. कसली लाईट पडली जबरदस्त. रोहित, हे कसलं फाडलंय पाण्याने. हा बाई ग, कसलं डेंजर झाड आहे बघ ना. खवाट झाड आहे का नाही एकदम. पान नाही त्याला, एक शेवाळ चढलेलं आहे आणि खतरनाक असं झाड. कशाच वाटतंय? उंबरकर आहे काय का वेगळाच आहे?
हा पाहिलं बघ किती कसली.
उंबराचीच वाटते रे, डिझाईन तर उंबरासारखं वाटत. बरं का रोहित, अशातच बिबट आला तर पुढे
हा काय करणार, घ्यायचा मग
काय
बिबट्याला. एक तर तेव तरी गेल नाही तर आपण तरी गेल, कुणाला तरी घ्यावं लागणार दोघात.
बात तो सही है, बात तो सही है.
पण घ्यायचा, सुट्टी द्यायची नाही.
कसला सुंदर परिसर आहे.
पण एकदम मस्त यार.
लुसलुसे.
गुरांना काय भारी वाटत असेल.
हा ना, गुरु इथले राव जबरदस्त.
अरे ह्याच्यात जागा नाही सांगतोय तर तुला काय
चल, काय पर्याय नाही.
पर्यायचा विषय नाही, जागा तर पाहिजे लोकांना.
ती फुलं बघ ना.
फुलं घालत
अरे बापरे, आहेत का काय तू?
हे पण पाहिजे शब्द थोडेफार तुला, त्याशिवाय चव नाही येणार अजिबात.
मिरची मसाला तू लय टाकतोस.
वर काय तलाव बिलाव आहेत का काय पाण्याचं?
असतील आजकाल. बघ ना, पाऊस थांबून 2-3 दिवस झालं तरी सुद्धा एवढं पाणी आहे. अर्धा तास लागतो, बरोबर आहे चालत, मान्य आहे मला. तुला
हा हा, मला पण मान्य
अर्धा तास लागतो बरं का तिकडे पोचायला.
लागतोय लागतोय अर्धा तास.
पाऊस असल्यावर आणखीन उशीर लागू शकतो.
हा ना.
हा
आमच्या गावात कुठनं कसं काय
आता बाकी कमाल आहे गाड्या. वर इथने जाता येते का बघ बरं.
पण हे हे असू शकतं आपलं.
हा चल, आहे ना मजबूत. चल, निसटल असं वाटतंय मला ते. अरे जा पुढं आहे त्याला लाकडाला आधार. <laughs> अरे हागरे इधर
अवघड होतं थोडासा.
मला येईल करा जात रो या.
काय नाही तिथं पाय ठेवायला जागा नाही तर जाईल ना.
अय्यो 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 अल्लो गप्पे, तसलं काय चालणार नाही.
पडलं सगळं पाण्यात तर
तिकडून एक आहे की जागा.
माझं हे ना तयार काय का.
असा एक एक्स्ट्रीम लेवलचा एक पूल आहे, एकच पाय टाकू शकतो आपण त्यावर सरळ, आणि तो मी पार केला. यार काय सीन आहेत बघ की.
हे बाबा हा रोड आहे होय.
हो ना, जायचंय का नको मग? पाण्यात भिजण्याशिवाय पर्याय नाही राय माहिती आहे. बूट इथं काढून ठेवायला लागतं मग. काय करायचं?
आपण रोड चुकलाय का आपण?
नाही, हाच रस्ता आहे. आत्ता 4:30 वाजतायत. इथं एक पाण्याचा पॅच आलाय, तो पार करून जावं लागणार आहे. बूट भिजणारच आहेत. तिथे एक सुंदर असा धबधबा आहे पाठीमागे, माझ्या पाठीमागे सुंदर असा एक धबधबा आहे. इकडे एक केळवली वॉटरफॉल आणि इकडे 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 रोहित आणि मी चाललो.
ओ, पर्याय नाही रोहित.
पर्याय नाही काय ग.
गढोळाचं पाणी आहे काय रे? त्या गावात शिरलं बुटात पाणी.
डोळ्याचं पाणी
ए खोले गाले मग रे माती जाणार आहे याच्यात.
नाही ते ह्याच्यात नाही तर चालूच नाही पाणी.
तर
पण हाच रोड आहे का?
अरे चल की रोगा रोगाटल्या का चालतोय?
घसरतंय येड्या. रोगातल्या कसं चालतंय, घसरतंय.
खरंच काय
रोड तरी चुकलो असेल आपण, नाही काहीतरी विषय तरी झाला आपल्याला.
काय म्हणला?
रोड चुकलोय आपण.
नाही रे, हाच रस्ता आहे. त्या गावात कसलं थंड पाणी आहे.
आणि इथं बंदच आहे ना रोड पण बघ ना.
कुठे नाही बंद रोय. अशातच बिबट्या आला तर.
हात पाण्यात पोहायला गेला. ए बाबा उडवू नको ना, थांब की जरा.
ए कोण ओढावते?
उडा ना म्हणून हळूहळू चालतोय ते.
बरं वाटलं जरा. पुन्हा एक पॅच. चल.
रोड चुकलोय का आपण?
नाही रे रोय, समोर रस्ता दिसणार आहे तुला. एवढं तेवढं पाण्यात जावंच लागतं. असं काय करतो? हे किती खोल आहे किती नाही. ही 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 आपण चुकलोय असं नाही वाटत तुला? अरे हे वाट माळलेली आहे रोहित. असं काय म्हणतोस? आईच्या गावात लय का सारखं हे.
<laughs> एकदम चिकनी झाली हा.
हा ना.
जबरदस्त आहे बरं का, नादच नाही करायला. जबरदस्त नाद.
आहे ना? काय म्हणतोस?
नाद नाद.
जेव्हा आपण धबधब्याजवळ जातो तेव्हा त्याचा पाण्याचा जोरदार आवाज आपल्या कानावर पडतो. हा आवाज केवळ आवाज नसून निसर्गाचं संगीत आहे. हे संगीत मनातील सर्व चिंता आणि तणाव दूर करतं. पाण्याचे थेंब चेहऱ्यावर उडतात तेव्हा एक वेगळीच ताकद जाणवते, जणू निसर्ग काही आपल्याला कुशीत घेत आहे.
लय बेकार अनुभव होता.
नाही पण मस्त होतं थोडंसं. मी मगाशी कटाळा केला जरा, म्हणलं ड्रोन वरनं बघितलं, त्याला जाऊ द्या घरी नाही का, टायमिंग झाला.
हा
तो पण धबधबा होईल. पण कसं आहे, आलं ते फायद्याचं झालं.
मग फायदा झालं ना आलो ते.
फायद्याचं म्हणजे जबरदस्त एक नवीन जागा एक्सप्लोअर झाली. कामाचं व्हायचं ना काय काय ना, जबरदस्त.
चला.
धबधब्याखाली उभे राहून पाहिलं तर असं वाटतं की प्रत्येक पाण्याचा थेंब एका वेगळ्या प्रवासातून आला आहे. प्रत्येक थेंब एका उंच शिखरावरून खाली येऊन पुन्हा एकदा नव्याने सुरू होण्यासाठी तयार आहे. हा नजारा आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही चढ उतार आले, नेहमी पुढं चालत राहायला हवं. धबधब्याच्या आजूबाजूला असलेले हिरवाई, वनराई, विविध पक्ष्यांचे आवाज आणि शुद्ध हवा एक वेगळंच वातावरण तयार करतात. इथं आल्यावर शहरी जीवनाचा गजबजाट पूर्णपणे मागे पडतो. धबधबा आपल्याला निसर्गाशी जोडतो, आपल्या आतल्या शांततेला जागृत करतो आणि आपल्याला आठवण करून देतो की आपण या विशाल विश्वाचा एक छोटासा भाग आहोत. धबधब्याच्या सौंदर्यात एक प्रकारची शांतता आणि शक्ती आहे. तो आपल्याला सांगतो की शांत राहूनही तुम्ही खूप प्रभावी आणि सुंदर असू शकता. त्याचा अविरत प्रभाव आपल्याला सतत प्रगती करण्याची प्रेरणा देतो. धबधबा हे निसर्गाचं एक असं दान आहे जे आपल्याला जीवनातील साधेपणा आणि सुंदरता याची जाणीव करून देतं.